हॅलो फ्रेंड्स, तर मी Poonam Sankpal खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे, आज आहे ना मी सकाळी सकाळी खूप लवकर उठले होते. लवकर म्हणजे साडेपाचलाच उठले होते आणि आज मी एवढी खुशी खुशीने उठले होते ना तर काय सांगायला नको. कारण आज मला जायचं होतं नायराच्या शाळेत रिझल्ट घेण्या घ्यायला, कारण आज नायराचा रिझल्ट होता. फायनली आज नायराचा दुसरीचा रिझल्ट होता. त्यानंतर मग मी आहे ना सकाळी उठले, मस्त आपलं भाजी चपाती बनवली आणि ही माझी सगळ्यात आवडीची भाजी आहे. तर तुमची कोणती आवडीची भाजी आहे मला नक्की कमेंट करून सांगा. <coughs> सॉरी, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कुठली भाजी आवडते. मला शेंग शेवग्याची शेंग आणि बटाटा खूप आवडतं. त्याचबरोबर मी बनवली होती चपाती, पण मी सकाळी सकाळी ते न खाता घरं वगैरे झाडून घेतले, सगळं पारोसा कचरा वगैरे काढून घेतला, पारोसं घर स्वच्छ केलं आणि मग चहा बिस्किट खाल्लं थोडंसं. म्हटलं आपल्यात पण ताकद राहिली पाहिजे. त्यानंतर मग नायराने तोवर आंघोळ केली होती आज आणि मग मी तिला तयार केलं, तिला नाश्ता वगैरे दिला आणि मी कामाला लागले. आणि कामं करता करता एवढं लेट झाले ना तर दहा वाजे दहा वाजताचं रि दहा वाजेपर्यंत रिझल्ट होता आणि मला घरातून निघायला दहा वाजले. मग मी धावत धावत गेले रिझल्ट घ्यायला. तर मला असं वाटलेलं लेट झालं म्हणून भेटतं की नाही, पण भेटलं. त्यानंतर मग आम्ही रिझल्ट घेतल्याबरोबर लगेच मग मार्क पडले, ते चांगले होते. नायराचे मार्क खूप छान होते आणि नायरा आता तिसरीला गेली. तर नायरा नायराला नक्की तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन करू शकता कमेंट करून. त्यानंतर मग आम्ही काही स्वीट खरेदी केलं. त्याच्या अगोदर आम्ही शाळेत लगेच रिझल्ट भेटले भेटले तिथे पुस्तक बुक भेटतात, तर आम्ही नोटबुक न घेता फक्त बुक्स घेतले, टेक्स्टबुक. आणि त्यानंतर मग आहे ना हाऊस चेंज झालं होतं म्हणून मग लगेच युनिफॉर्म पण घेऊन टाकला तिचा. तर युनिफॉर्म आणि ते घेतलं. त्यानंतर मग आम्ही मस्त असं स्वीट घ्यायला घेतलं, कारण मग अभ्यास केला आहे, पास झाले म्हटल्यानंतर स्वीट तर घेणं जरुरी आहे. मग आम्ही ते सगळं करून घरी आलो. घरी आलो कारण आम्हाला पा आणखीन बाहेर जायचं होतं. तर मग मी टॉयलेट बाथरूमकडचे कामं जे होते ते राहिले होते. किचनकडचे कामं मी आवरून गेले होते ऑलमोस्ट, म्हणजे हां पूर्णच झाले होते किचनकडचे आणि टॉयलेट बाथरूम राहिले होते. मग येऊन सगळ्यात अगोदर खाल्लं पिल्लं, थोडीशी गप्पा वगैरे मारल्या, रिझल्टबद्दल चर्चा झाल्या. त्यानंतर मग मस्त असं राहिलेले कामं आवरले. कामं आवरून झाल्यानंतर मग मस्त पुन्हा टॉयलेट बाथरूम धुतले होते म्हणून आंघोळ केली आणि सकाळी ना प्यायचं पाणी भरलेलं, तर तो रुमाल राहिला होता नळाला, बिचारा श्वास घ्यायची बंद झाला होता नळ, म्हणून मग तेव्हा सगळ्यात अगोदर त्याचा रुमाल खोलून त्याला श्वास घ्यायला मोकळं केलं. आणि नायराचं पाणी जे होतं सकाळी गरम करायचं राहिलं होतं, मग ते ठेवलं की जे गॅसवर गरम व्हायला. आणि मग पुन्हा आंघोळ वगैरे करून, कारण टॉयलेट बाथरूम धुतले म्हटल्यानंतर आंघोळ तर करावीच लागते, आंघोळ बाथरूम आंघोळ केली आणि मग मस्त असं थोडं दहा मिनटं बसले, पण खूप झोप येत होती, पण झोपणं हा पर्याय नव्हता म्हणून मग बसले थोडे वेळ. आणि मग पुन्हा आम्ही तयार होऊन गेलो बाहेर. तर आम्हाला कोणीतरी भेटायला येणार होतं, त्यासाठी आम्हाला जायचं होतं बाहेर. तर मी आणि नायरा मस्त अशी तयारी करून निघालेलो आहोत. तर बघा नक्की पुढे कोण आलेलं आम्हाला भेटायला. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर असाल तर फॉलो फॉलो करा. तर आम्ही मग ते आम्हाला भेटले. त्यानंतर आम्ही पार्कमध्ये गेलो. पार्कमध्ये थोड्या वेळ मग ह्या खेळल्या मैत्रिणी सगळ्या. तर ह्या होत्या त्यांच्या दोघींच्या मुली आणि ती छोटी त्यांची मुलगी.
तिघी चौघी आणि आम्ही तिघी होतो. तर मग आम्ही इथे ना बोटमध्ये बसलेलो. आम्ही अगोदर पार्कमध्ये गेलो, पार्कमध्ये खेळलो थोडं. त्यानंतर मग आम्ही ह्या बोटमध्ये बसलेलो आणि ह्या बोटमध्ये बसून आहे ना एवढी मज्जा आली ना, खरोखर माणसाने आहे ना काही ना काहीतरी असं आयुष्यात वेगळं वेगळं करणं जरुरी असतं, कारण मजा करणं पण तर जरुरी असतं. रोज रोजच आपण कामं कामं कामं, तुम्ही तर माझे व्हिडिओ रोज हेच बघत असाल, हे काम केलं ते काम केलं. पण आज मी कुठेतरी बाहेर गेले होते आणि ते पण फॅमिलीशिवाय बाहेर गेलेले होते. तर असं कधी मी होत नाही की मी कोणाच्या म्हणजे सगळ्यांशिवाय जाते, पण आज पहिल्यांदा मी गेले होते. तर हे बघा, ह्या मैत्रिणी यांना एकमेकींना भेटल्यानंतर किती आनंद झाला आणि आम्हाला पण तेवढाच आनंद होत होता की आम्ही कधीतरी स्वतःच्या घरातनं कामातनं सगळ्यातनं वेळ काढून एकमेकींना भेटून असं काहीतरी वेगळं केलं. त्यानंतर बोटमध्ये बसून खूप मज्जा केली, खूप मज्जा केली. त्यानंतर मग आम्ही पुन्हा निघालो. खायची प्यायची जरा भूक लागल्या होत्या म्हणून मग आम्ही बाया भुकल्यान होत्या आमच्या, म्हणून मग आम्ही पण आलो भुकलेल्या बायांना काहीतरी खायला घालण्यासाठी. तर मग इथे मस्त डॉमिनोजमध्ये आलेलो, कारण यांच्यामुळे आम्हाला डॉमिनोजमध्ये यावं लागलं. आमचं काहीतरी वेगळं खाण्याचा प्लॅन होता, पण यांना पिझ्झा खायचा होता म्हणून मग आम्ही डॉमिनोजमध्ये आलो. आणि फर्स्ट टाईम आहे ना डॉमिनोजमध्ये येऊन मी काहीतरी पिझ्झाचे हे बघून आहे ना, पिझ्झा मेनू बघून पिझ्झा मी काहीतरी ऑर्डर केला होता. तर फायनली मी आतापर्यंत कधी गेलेली नाही आहे एकटी डॉमिनोजमध्ये आणि कधी अशी ऑर्डर पण केली नाही, पण आज फर्स्ट टाईम आम्ही गेलेलो आणि त्या दोघी पण तेवढ्या साध्या भोळ्या होत्या की त्यांना पण एवढं काही माहिती नव्हतं. तर मग मस्त असे ऑर्डर केलेत आणि ह्या बघा आमच्या वाट बघत बसले आहेत केव्हा घेऊन येतात म्हणून. आणि मस्त असे पिझ्झा घेऊन आलो आम्ही. आमची ऑर्डर कंप्लीट त्यांची बनवून झाल्यानंतर मग सगळ्यांना पिझ्झा दिला. मस्त असं पिझ्झा खाल्ल्यानंतर मग त्याच्याबरोबर आम्ही एक पेप्सी पण घेतली होती, पेप्सी पण पिलो. आणि त्याच्यानंतर चॉकोलावा घेतलेला, जो की माझा सगळ्यात फेवरेट आहे. मला गरम गरम चॉकोलावा सगळ्यात जास्त आवडतं खायला, खूप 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 म्हणजे खूप आवडतं. आणि आज मला दोन दोन माझ्या आवडीच्या गोष्टी भेटल्या तर खूप छान वाटलं. पिझ्झा वगैरे तसं मला जास्त काही आवडत नाही, पण चॉकोलावा माझा खूप फेवरेट आहे. तर हे बघा, अशी ह्या बोटमध्ये आम्ही बसलेलो आणि ही मजा केलेली. तर तुम्ही देखील मैत्रिणींना कधीतरी स्वतःसाठी वेळ काढत जा आणि काहीतरी असं बाहेर जाऊन थोडंसं हे करून येत जा, फिरून येत जा किंवा काहीतरी वेगळं करत जा, जेणेकरून तुम्हाला पण रोजच्या जे रोजचे दैनंदिन आपले कार्यक्रम का कामं असतात त्यातून काहीतरी वेळ काढायला आणि स्वतःसाठी वेळ द्याल ना, तर तुम्हाला पण खूप फ्रेश वाटेल, खूप चांगलं वाटेल. कारण की आयुष्यामध्ये आहे ना वन्स मोर नसतं, जे काय असतं ते आत्ता आणि इथेच करायचं. एकदा वय निघून गेल्यानंतर पण काही करून करू शकत नाही आणि एकदा आयुष्य संपल्यानंतर पण आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे स्वतःला वेळ द्या आणि स्वतःसाठी कधीतरी काहीतरी करण्याचा विचार करा. Bye bye.